एटीएम कार्डची अदलाबदल करून सेवानिवृत्त वृद्ध महिलेच्या खात्यातून 25,000 रुपये काढून घेत त्यांची फसवणूक केल्याची घटना दिल्ली गेट परिसरात घडली. या प्रकरणी 18 ते 20 वर्षे वयोगटाच्या अज्ञात युवकाविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. रेखा रघुनाथ घाडी, वय 74, राहणार मेहर कॉलनी, अरणगाव, तालुका नगर यांनी या संदर्भात फिर्याद दिली. फिर्यादी यांना मिळालेल्या पेन्शनचे पैसे काढण्यासाठी शुक्रवारी 1 मार्चला दुपारी 3:15च्या सुमारास दिल्ली गेट चौपाटी कारंजा येथील स्टेट बँक ऑफ India शाखेच्या जवळील ATM मध्ये गेल्या होत्या. तेथे त्यांच्या पाठीमागे उभ्या असलेल्या अनोळखी युवकाने फिर्यादीच्या जवळील ATM card घेऊन त्यांना त्याच्याकडील दुसरे ATM card दिले आणि काही वेळाने फिर्यादीकडील ATM कार्डचा वापर करून त्यांच्या खात्यातील 25,000 रुपये काढून घेतले. आपली फसवणूक झाल्याचे फिर्यादी यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी तोफखाना पोलीस ठाणे गाठून झालेला प्रकार सांगितला. पोलिसांनी अनोळखी युवकाविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास महिला पोलीस अंमलदार कविता गडाख करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.